Sharad पवारांनी सहकार आणि शेतीसाठी काय केलं? केंद्रीय मंत्री अमित शहा यांचा पवारांना सवाल. Ajit Pawar आणि Eknath शिंदेंची अमित शहांशी बैठकीची शक्यता. गोरेगावच्या कार्यक्रमानंतर शहांनी ठेवली वेळ राखीव. मुंबईमध्ये पोलिसाच्या मुलाची आत्महत्या, वडिलांच्या बंदुकीतून गोळी झाडत आत्महत्या. संतोष मस्केच्या आत्महत्येचं कारण अस्पष्ट. भंडाऱ्यामध्ये शस्त्रनिर्माण कारखान्यामध्ये भीषण स्फोट, आतापर्यंत आठ जणांचा मृत्यू, सात ते आठ जण जखमी. कारागृहात वाल्मिक कराडची प्रकृती पुन्हा बिघडल्याची माहिती. बीडच्या जिल्हा रुग्णालयात दोन दिवसांपासून उपचार सुरू. आज छातीचा सिटी स्कॅन केला जाणार. सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री, एसटी टॅक्सी रिक्षा प्रवास महागला. मुंबईच्या राम मंदिर स्टेशनजवळ वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार, सिजरिन ब्लेड आणि दगडांसह निर्घृण हल्ला, आरोपी रिक्षाचालकाकडून गुन्ह्याची कबुली. छावा चित्रपट वादाच्या भोवऱ्यात, इतिहासकारांना घेऊन चित्रपट पाहणार, योग्य ती कारवाई केली जाईल, संभाजीराजेंचं वक्तव्य. सोन्याच्या दरात दोन हजारांची वाढ, सोनं ब्याऐंशी हजार प्रति तोळा.